नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या. संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल 8468816440.
लोकशाही व्यवस्था स्वीकारली.
अहमदनगर स्पर्श सेवाभावी संस्था ही 2016 पासून सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करते. संस्थेच्या माध्यमातून विविध सामाजिक समस्या जाणून घेऊन त्यावर कार्य करत असताना स्पंदन प्रकल्पाच्या माध्यमातून कचरा आणि भंगार गोळा करणाऱ्या महिलांच्या आरोग्यावर मागील 2 वर्षांपासून संस्था काम करते. ज्या ठिकाणी शाळांना शैक्षणिक साहित्यासोबत वाचन संस्कृती जोपासण्यासाठी वयोगटनिहाय लायब्ररीची आवश्यकता आहे, तिथं संस्थेच्या माध्यमातून शैक्षणिक साहित्यासह लायब्ररीसाठी लागणारी पुस्तकं उपलब्ध करून देणं, दरवर्षी वृक्षारोपण करणं, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना दर्जेदार पद्धतीचं इंग्रजी माध्यमाचं शिक्षण उपलब्ध करून देणं, यासह विविध सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करत असलेले प्री प्रायमरी स्कूलचे संस्थापक सचिव प्रवीण साळवे यांना स्वराज्य सरपंच सेवा संघ यांच्या वतीनं राज्यस्तरीय आदर्श समाज भूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला.
प्रत्येक गाव हे चांगलं झालं, त्यातले प्रश्न त्या ठिकाणी सुटले, ते स्वयंपूर्ण झालं, तिथले पाण्याचे प्रश्न असतील, शेतीचे प्रश्न असतील, आरोग्याचे प्रश्न, तो कसा असू शकतो? तो शकत नाही. आणि म्हणून आपण या लोकशाही व्यवस्थेमध्ये
नगर शहरातील माऊली संकुल सभागृह या ठिकाणी पार पडला.
प्रवीण साळवे, सचिव, स्पर्श सेवाभावी संस्था, वडारवाडी, अहमदनगर. 2016पासून सामाजिक क्षेत्रामध्ये संस्थेच्या माध्यमातून कार्य करत असताना महिला सक्षमीकरण, वेगवेगळ्या विषयांवरती कार्य करत असताना एज्युकेशन या क्षेत्रामध्ये आम्ही कार्य करत आहोत. संस्थेच्या माध्यमातून अनेक वंचित घटकांना वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. सामाजिक क्षेत्रामध्ये एज्युकेशनमध्ये अधिकाधिक कार्य करून शिक्षणाची गंगा सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी आमचा नेहमी प्रयत्न असतो. संस्थेच्या माध्यमातून ऑर्चिड प्री स्कूल ही एक शाळा या ठिकाणी आम्ही अहमदनगर या ठिकाणी चालवत आहोत. त्याचप्रमाणे कचरा किंवा भंगार वेचणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांच्या आरोग्याविषयी संस्थेच्या माध्यमातून आम्ही कार्य करत आहोत. त्यांच्या आरोग्यासाठी, त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी संस्थेच्या माध्यमातून कार्य करण्याचा मानस आम्ही प्रयत्न सातत्याने करत आहोत. आणि याच गोष्टीचा या ठिकाणी विचार करून सरपंच सेवा संघाच्या वतीने आदर्श समाजसेवक हा पुरस्कार या ठिकाणी प्रदान करण्यात आलेला आहे.
मी अमोल दत्तात्रय अल्लाट, खजिनदार, स्पर्श सेवाभावी संस्था, वडारवाडी. आमच्या स्पर्श सेवाभावी संस्थेचे सचिव प्रवीणदादा साळवे यांना आज जो सत्कार मिळाला आहे त्याचे मी खजिनदार या नात्याने त्यांचे खूप खूप अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे स्पर्श सेवाभावी संस्था ही गरीब मुलांसाठी अनेक महिलांसाठी काम करते. तरी अजून काही संस्थेच्या मार्फत अनेक आम्ही असे कामे इथून पुढे करीत राहू. तरी साळवे सरांना खूप खूप शुभेच्छा.
स्वराज्य सरपंच सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष बाबासाहेब पावसे आणि प्रदेशाध्यक्ष रोहित संजय पवार यांच्या हस्ते प्रवीण साळवे यांना गौरवलं गेलंय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
प्रत्येक गाव हे चांगलं झालं तिथले.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.